सरकारला माझा मानाचा मुजरा. आमचा ओबीसी समाज हा महायुती सरकारच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या पाठिंब्यामुळे महायुतीचा जय जयकार मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि महायुती सरकार स्थापन होण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत झालेली आहे. महायुती सरकारच्या एवढ्या मोठ्या योजना दिलेल्या आहेत की आपल्या महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांना कृषी पंप दिले आहेत. 90% सबसिडीवर आपल्याला कृषी पंप मिळालेले आहेत. तसेच लाडकी बहीण ह्या योजनेमध्ये बऱ्याचशा गोरगरीब महिलांना सहकार्य झालेलं आहे. तसेच महिलांना ST प्रवास 50%वर दिलेला आहे. अनेक अशा योजना आहेत की महायुती सरकारने दिलेल्या आहेत. त्यामुळे आपल्या महायुती सरकारला भरघोस अशा मताने निवडून दिलेलं आहे आणि सरकार स्थापन करण्यासाठी सहकार्य केलेले आहे. आपले महायुती सरकारमध्ये कृषी पंप लाईट आपल्याला पूर्णपणे माफ केलेली आहे. तसेच लाडकी बहीण या योजनेमध्ये सुद्धा आणखीन 2100 रुपयाची वाढ केलेली आहे. तसेच पोलीस पाटील, आशा कार्यकर्ते आणि अनेक अशा योजनामध्ये ग्रामपंचायतचे सरपंच यांना पण महायुती सरकारने अनुदान दिलेलं आहे. आणि महायुती सरकारमध्ये अशा अशा योजना आहेत. आपल्याला गोरगरिबासाठी रेशनसुद्धा एक फुकट मिळालेलं आहे. पुन्हा तसेच शेतकऱ्यांचा विमा आपल्याला 100% 1 रुपयावर भरायला महायुती सरकारने योजना दिलेली आहे. अशा योजना महायुती सरकारच्या काळातल्या भरपूर शेतकऱ्याच्या हितकारक आहेत. म्हणून शेतकऱ्यांनी महायुती सरकारला भरघोस असा पाठिंबा देऊन भरघोस मताने निवडून दिलेला आहे. त्यामुळे आपलं सरकार स्थापन करण्यास भरपूर असं सहकार्य ओबीसी सरकार ओबीसीनं केलेलं आहे. ओबीसी महायुती सरकारच्या पाठीशी कायम असे खंबीरपणे उभा राहणार आहे आणि महायुती सरकारनं ओबीसीचा ST आरक्षणाचा सुद्धा प्रश्न मार्गी लावणं गरजेचं आहे.